श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते, तसेच भक्त या दिवशी उपवास देखील करतात आणि चंद्रोदयाच्या वेळी हा उपवास सोडला जातो. दोन हजार पंचवीसमध्ये ऑक्टोबर महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही यंदा शुक्रवार दहा ऑक्टोबर या दिवशी आलेली आहे. दरवर्षी आश्विन महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वक्रतुंड संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. हा दिवस गणपती बाप्पाला समर्पित आहे. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केली जाते, तसेच भक्त या दिवशी उपवास देखील करतात आणि चंद्रोदयाच्या वेळी हा उपवास सोडला जातो. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी या दिवशी बाप्पाची मनोभावे पूजा केली जाते. वक्रतुंड संकष्टी चतुर्थी ही खूप महत्त्वाची आणि विशिष्ट मानली जाते. चतुर्थीची सुरुवात ही गुरुवार नऊ ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होत आहे आणि शुक्रवार दहा ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सात वाजून अडतीस मिनिटांनी संपेल. यामुळे संकष्टी चतुर्थी ही शुक्रवार दहा ऑक्टोबर या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी चंद्रोदय हा रात्री आठ वाजून तेरा मिनिटांनी असणार आहे. चंद्राचं दर्शन घेऊन आणि त्यानंतर आपल्याला चंद्राची पूजा करून मग आपला उपवास जो आहे तर तो सोडायचा असतो. या संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठावे, सर्व आवरून झाल्यानंतर गणपतीचे स्मरण करून दिवसाची सुरुवात करावी. शक्यतो पूजा करताना पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावे. त्यानंतर पंचोपचार पूजा करून गणपतीची पूजा करावी. यावेळी गणपतीला पिवळे फुले, फळे, मोदक, दुर्वा, घास अर्पण करावा. शेवटी आरती आणि नैवेद्य दाखवून गणपती बाप्पांची पूजा करावी. संध्याकाळी आरती करावी. पूजा आणि विधी केल्यानंतर रात्री उपवास सोडावा. अशा पद्धतीने आपल्याला हा संकष्टी चतुर्थीचा उपवास जो आहे तर तो करायचा आहे. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीला हे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात असे म्हटले जाते. गणपती बाप्पाला सद्गुणी, बुद्धी आणि समजूतदाराचे प्रतीक मानले जाते. त्यांची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात आणि ते दिसून येतात. बुद्धिमत्ता विकास विकसित होते आणि या दिवशी उपवास केल्याने कुटुंबामध्ये संपत्ती, समृद्धी, आनंद, शांती आणि सौभाग्य आणते. संकष्टी चतुर्थीचे उपवास करणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते. चंद्रोदयानंतर उपवास सोडणे फायदेशीर मानले जाते. त्यामुळे संकष्टी चतुर्थीचा उपवास हा घरातील प्रत्येक महिला हा आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि सुखी संसारासाठी करत असते. तुम्हाला उपवास असेल किंवा नसेल, पण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी दूर होईल. मुलांसाठी आपल्याला हिरव्या मुगाचा हा उपाय करायचा आहे.
या उपायामुळे मुलांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस सुरू होतील. त्याचबरोबर अभ्यासात, नोकरीमध्ये त्यांना यश आणि प्रगती त्यांना मिळेल आणि जीवनामध्ये ज्या काही त्यांच्या इच्छा असेल तर त्या सर्व इच्छा त्यांच्या पूर्ण होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गम गणपते नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून गणपती बाप्पांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. गणपती बाप्पांची पूजा घरामध्ये प्रत्येक व्यक्ती करत असतो आणि गणपती बाप्पा हे लाडके दैवत आहेत. गणपती बाप्पांची सेवा, पूजा आणि प्रार्थना केल्यामुळे व्यक्तीचा विकास सुरू होण्यासाठी मदत होते. लहानातील लहान मुलांपासून मोठ्यातील मोठे वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकजण गणपतीची सेवा करत असतं आणि या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गणपती अथर्व शीर्षम, गणेश स्तोत्रम, गणेश मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं आवर्जून पठण करावं. हे सर्व पठण जर आपण केलं तर गणपती बाप्पांची विशेष कृपा घरावरती राहत असते. आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते की माझा मुलगा कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये किंवा माझ्या मुलीला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं. त्यासाठीच आपल्याला हा हिरव्या मुगाच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे. हिरवे मूग जे आहे तर ते बुध ग्रहाचं कारक मानलं जातं आणि बुध ग्रहाचे स्वामी कोण आहेत तर ते आहेत गणपती बाप्पा. ज्यावेळेस आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा कुठेतरी स्ट्रॉंग होतो त्यावेळेस अडचणी हे आपोआप कमी होण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे जर कुंडलीतील बुध ग्रह कुठे खराब झालेला असेल तर त्याचे वाईट दुष्परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. त्या त्यासाठीच कुंडलीतील बुध ग्रह मजबूत करण्यासाठी हा अतिशय प्रभावी असा म मुगाच्या दाण्यांचा उपाय आपल्याला करायचा आहे. यासाठी तुम्हाला जे हिरवे मूग असतात ना तर ते घ्यायचे आहेत. आता इथे अख्खे सगट हिरवे मूग आपल्याला घ्यायचे आहे. मुगाची डाळ जी असते तर ती आपल्याला इथे चालणार नाही. हिरवे मूग जे कुठेही तुटलेले, फुटलेले, खराब झालेले असे नकोत. अखंड व्यवस्थित हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, आत्ता काय होतं, मुलं अभ्यास करतात किंवा अभ्यास जरी केला तरी त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही. उच्च प्रतीचं खूप शिक्षण घेतात पण तरीही काय होतं की त्यांच्या जीवनामध्ये त्यांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही. बाहेर शिक्षणासाठी जातात किंवा त्यांच्या मनामध्ये इच्छा असतात नोकरी प्राप्ती, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती.
किंवा मग मुलांचे लग्न जमण्यामध्ये अनेक अडचणी येत असेल तर अशा तुमच्या ज्या काही अनेक समस्या आहेत तर त्यासाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, मुलांना कुठेही कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये किंवा माझा मुलगा बाहेर पडलेला आहे किंवा मुलगी बाहेर पडलेली आहे मग ती सुखरूप घरी यावी, तिच्यावरती कोणत्याही प्रकारचे संकट येऊ नये यासाठी सुद्धा आपण हे सर्व उपाय जे आहेत तर ते करत असतो. संकट किंवा विघ्न जे आहेत तर ते आपल्याला सांगून येत नसतात, त्यामुळे ते जरी आले तरीही ते कुठेतरी कमी व्हावे आणि ईश्वराची कृपा आपल्या मुलांवरती व्हावी यासाठी हे छोटे छोटे उपाय किंवा सेवा ज्या असतात तर त्या करायच्या असतात. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध जे असतं तर ते टाकून त्यानंतर तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत आंघोळ करायची आहे. मुलांच्याही आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हे सर्व साहित्य टाकू शकता. त्यानंतर आपली रोजची काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आणि गणपती बाप्पांचं व्यवस्थितपणे पूजन करायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती तामणामध्ये घ्यायची, अकरा वेळेस पाण्याने अभिषेक करायचा, दिवा प्रज्वलित असावा, धूप प्रज्वलित असावी आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर व्यवस्थित गणपती बाप्पांची मूर्ती स्वच्छ पुसून जागेवरती ठेवून द्यायची आहे. गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यासाठी एका वाटीमध्ये तुम्हाला हिरवे मूग जे असतात ना तर ते घ्यायचे आहे आणि मुलांना खाली जमिनीवरती बसवायचं आहे. खाली आसन दिलं बसायला तरीही चालेल. मुलांच्या डोक्यावरनं जसं घड्याळ फिरतं बघा तर तशाच पद्धतीने सात वेळेस ही वाटी गोल गोल फिरवायची आहे आणि त्यानंतर हे जे मूग आहे तर ते घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि मंदिरामध्ये गणपती बाप्पांच्या चरणांवरती हे मूग तुम्हाला अर्पण करायचे आहे. आता जर गाभाऱ्यामध्ये प्रवेश करून देत नसेल तर मग आजूबाजूला मंदिरामध्ये जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल तर तिथे तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. अशा पद्धतीने हा साधा सोपा उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी मुलींसाठी करू शकता. जर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर काय करायचं आहे तर तुम्ही मुलांच्या फोटोवरनं हा उपाय करू शकता. आणि त्याचबरोबर जर घरामध्ये दोन मुलं असतील तर मग तुम्ही दोन मुलांसाठी सेपरेट सेपरेट मूग जे आहे तर ते घ्यायचे आहे. कोणत्याही वयाच्या मुलांसाठी मुलींसाठी हा उपाय करू शकता. त्याचबरोबर घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. करून बघा, तुम्हाला खूप चांगला फायदा याचा बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ हा आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.